नमस्कार, Shree swami Samrth. आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता हा पितृपंधरवडा चालू आहे आणि ज्यांचे कोणाचे पितरांचं जेवण राहिलं असेल ते सर्वपित्री अमावस्येला आपण त्या पितरांना जेवू घालू शकतो. तसेच या सर्वपित्री अमावस्येला आपण जर काही स्वामी सेवा केली तर आपल्या घरावरचे सगळे दोष हे निघून जातात व घर हे वास्तुदोषरहित हे राहतं. तर बघा, आता अमावस्येचा प्रारंभ ही 1 तारखेला वार मंगळवार रात्री 9:40 मिनिटांनी चालू होते व अमावस्येची समाप्ती 2 तारखेला बुधवारी रात्री 12:19 मिनिटांनी संपणार आहे. म्हणून आपण या सर्वपित्री अमावस्येला आवर्जून आपल्या पितरांना जेवू घालावे. तसेच घराच्या संरक्षणासाठी व स्वतःच्या रक्षणासाठी आपण या अमावस्येला काही उपाय आवर्जून करावे. त्यातला पहिला आणि साधा आणि सोपा उपाय म्हणजे अमावस्येला घरातल्या सर्वांनी पंचगव्य किंवा उटण्यानी आंघोळ आवर्जून करावी. तसेच आंघोळ झाल्यानंतर आपण Shree swami Samrth हा मंत्र, गायत्री मंत्र, मृत्युंजय मंत्र याचं आपण पठण, याचं आपण मंत्राचं उच्चारण घरामध्ये आवर्जून करावं. याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा येते व पूर्णपणे घरातली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते व सुख, शांती, समृद्धी ही आपल्या घराला मिळते. तसेच अमावस्येच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी 11 वेळा कालभैरव अष्टक हे म्हणावं. ज्यांना म्हणता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावले तरीही चालेल, कारण कालभैरव अष्टक म्हणण्याने घरातले संपूर्ण दोष हे नाहीसे होतात व मन शांत राहते.